चार डिसेंबर माझा वाढदिवस. खरं तर दरवर्षी न चुकता माझे वडील मला सकाळी सात आणि आठच्या दरम्यान कॉल करायचेच करायचे. त्यांची आठवण फार आली, पण वाईट नाही वाटलं बरं का, कारण की ते माझ्या मनात आहे आता. माझे देवारूपी मी त्यांना मानत असते. त्याचबरोबर मंडळी, कधीच न चुकता रात्री अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटाला माझ्या भावाचा आणि बहीण वहिनीचा कॉल येतोच येतो. नेहमीप्रमाणे ठरलेलं असतेच त्यांचं. त्यापूर्वी मम्मी करायची, पण आता मम्मी त्यांच्यासोबतच बोलत असते. खूप छान वाटलं, दिवस खूप छान उगवला होता. त्याचनंतर थोडंसं डिसअपॉइंट झाले का तर सचिन आज दिवसभर घरी नव्हता. वाईट वाटलं, पण आता वाईट वाटून करणार काय आहे, कारण तो जे करतोय ते आमच्यासाठीच करतोय. मी त्याला समजून नाही घेतलं तर कोण घेणार? त्याचमुळे मी आणि वैष्णवी आणि शिवचरणनी आम्ही असा प्लॅन ठरवला की दिवस आमचा इतका सुंदर गेला ना, तो व्लॉग तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल. वेळात वेळ काढून माझे मित्रमंडळी सर्वांनी मेसेजेस, स्टोरी, कमेंट्स आणि बरंच काही केलं. ज्यांनी ज्यांनी मला कॉल केला, पुन्हा सासूबाईंनी रात्रीला कॉल केला होता, त्या प्रवासात होत्या, त्यामुळे त्यांना दिवसभर कॉल करायला जमलं नाही. सर्वांनी शुभेच्छा दिल्या, छान वाटलं, खूप मस्त वाटलं. वाढदिवस म्हटलं की अपेक्षा ह्या येतातच. मग त्या अपेक्षा आपण कुणाकडनं ठेवावेत? आपण अपेक्षा फक्त त्याच व्यक्तीकडून ठेवावे जो आपल्यावरती जीवापाड प्रेम करतो, आणि फक्त अपेक्षा तितक्याच ठेवावी ज्याने करून आपलं मन दुखवणार नाही. एखादी गोष्ट जर आधीपासून आपल्याला माहिती असेल तर त्याचा जास्त त्रास होत नाही. कारण मला गेल्या दहा वर्षापासून माहिती आहे की माझा नवरा डिसेंबर महिन्यामध्ये प्रचंड व्यस्त असतो, म्हणून मी अजिबात ह्या दिवसात कधीच नाराज नसते. आणि नाराज होण्याचं कारणच नाही आहे, कारण की सचिन ह्याचं माझ्यावर, माझ्या मुलांवरती इतकं प्रेम आहे ना, तो जे काही करतो ते फक्त आमच्यासाठीच करते. बाकी मम्मी, भाऊ, बाई, वहिनी वगैरे सगळे वेळात वेळ काढून मला कॉल करतातच. ज्यांना जमत नाही ते रात्री करतात, ज्यांना नाही जमत ते मेसेज स्टेटस ठेवून मोकळे होतात. अरे काही नसते मेसेज स्टेटस किंवा हे, मी खरं सांगते की वाढदिवस ना हा फक्त आणि फक्त तुमचा आहे, तुमचा दिवस आहे. आता माझा दिवस म्हटला तर मला फक्त माझ्या मुलांसाठी आवडतो. मी पूर्णपणे वाहिलेली आहे त्यांच्यासाठी, मी जे काही करते त्यांच्यासाठी करते. मग आजचा दिवस ना तुम्ही कधीच मला मॅगडीमध्ये पाहिलं नाही ना इतक्या दिवसात, कारण आम्ही घरी ऑर्डर वगैरे करायचो. पण आज मी जे फक्त वैशू आणि शिवचरणला आवडतं ते सगळं सगळं केलं. तितकंच नाही तर सचिननी रात्री पावणे बारा वाजता का असेना, तो पावणे बारा वाजता आला चार तारखेला रात्रीला, आणि त्याने वैशूचं आणि शिवच्या आवडीचा पिझ्झा आणला. म्हणजे लिटरली सगळं आम्ही एकमेकांच्या आवडीचे म्हणजे मन जप जोपासत राहिलो. तर हे असंच असतंय, अपेक्षा ठेवू नका, हा दिवस तुमचा आहे. आता मला फ्रीडम आहे माझ्या नवऱ्याकडून, म्हणून मी मुलाला घेऊन बाहेर वगैरे गेले, एकटी फिरले, मज्जा मस्ती ते सगळं केलं. पण म्हणजे जर तुम्हाला घराच्या बाहेर निघता येत नसेल तर मग करायचं काय? तुम्ही तुमच्या मुलांच्या आवडीचं करा, तुमच्या आवडीचं करा. घरामध्ये कुठे मन रमतं असणारच ना एखादी गोष्ट जी तुम्हाला आवडत असेल. पुस्तकं वाचा, मेकअप करा, साडी नेसा, जे तुम्हाला आवडतं ते बिनधास्त करा.
खरं तर हा जो तुमचा वाढदिवस असतो ना, तो स्पेशल फक्त तुमचा असतोय. इतरांनी तुम्हाला शुभेच्छा देऊन तुमचं मन मोठं करावं किंवा तुम्हाला आनंदित करावं अशी अपेक्षा ठेवायचीच नाही. अपेक्षा भंग झाली की प्रचंड प्रमाणात त्रास होतो आणि हे फक्त ना लग्नाच्या एक ते दोन वर्षातच असतं, त्यानंतर असं काहीही नसतं. त्यानंतर फक्त असतं म्हणजे अंडरस्टँडिंग. तुम्ही किती अंडरस्टँड करतात एकमेकाला ते फार जास्त महत्त्वाचं आहे. तर असंच आहे, आम्ही मी आणि सचिन आम्ही दोघंही एकमेकाला इतकं अंडरस्टँड करतो, त्यामुळे आमच्यात वाद होत नाही. वादाचं कारण जर एखाद दोन गोष्टी असल्या तर आम्ही तिथल्या तिथं ते सोडून देतो, आम्ही ते धरूनसुद्धा ठेवत नाही. त्यामुळे आम्ही एक फे म्हणतो ना, आम्ही मित्रमैत्रिणीसारखं घरामध्ये राहतो. वादविवाद प्रत्येकामध्ये होतात, परंतु त्या गोष्टी फक्त आज रात्रीपर्यंत असतात. उद्या पहाटे उठल्यानंतर सचिन सचिनचं रुटीन आवरणार, मी माझं माझं रुटीन आवरणार, एकदम नॉर्मल असतो, बॅक टू नॉर्मल एकदम. तर मंडळी, तुम्ही सर्वांनी ज्यांनी ज्यांनी मला शुभेच्छा दिल्या ना त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि हां, जर तुमचा वाढदिवस असेल किंवा तुमच्या मुलांचा वाढदिवस असेल त्यांना नक्की सांगा की हा दिवस तुझा आहे आणि तू